रिपब्लिकन पक्षाचे नेते सन्माननीय रामदासजी आठवले यांनी अलीकडेच एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. ही घोषणा संपूर्ण राष्ट्रीय पातळीवरती असलेल्या बौद्ध धर्मीय कार्यकर्त्यांच्या बाबत किंवा लोकांच्या बाबत अतिशय महत्त्वाची आहे. 14 तारखेला या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लोकांना धर्मांतर केलेलं होतं त्या सर्व लोकांच्यापासून ते भारतामध्ये असणाऱ्या सर्व लोकांना एक आवाहन याच्यामध्ये केलेलं आहे. ते आवाहन असं आहे की तथागत गौतम बुद्ध यांची महाबोधी महाविहार हे जे आहे, हे सूत्र जे आहे, त्या ठिकाणी हे आंदोलन एक तयार झालं आणि ते आंदोलन आता संपूर्ण देशभर पसरलेलं आहे. त्या ठिकाणी महाबोधी महाविहार असं जरी आपण म्हणत असलो तरी काही लोकांनी त्या ठिकाणी हिंदू देवतांची मूर्ती आणून देखील त्या मंदिरामध्ये ठेवलेली आहे आणि त्याच्यातून त्या महाबोधी महाविहाराचा ताबाच दुसरीकडे घेण्याचा हा एक प्रयास त्या ठिकाणी तयार झालेला आहे, हा एक प्रयत्न त्या ठिकाणी तयार झालेला आहे. या पातळीवरती महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या आणखीन काही राज्यातून लोकांनी महाबोधी महाविहाराच्या त्या ठिकाणी जाऊन निदर्शनं केलेली आहेत, महिना महिनाभर त्या ठिकाणी आंदोलनं केलेली आहेत, परंतु तरी देखील याच्यामध्ये कोणी नीट सरकारने विशेषतः लक्ष घातलं नाही आणि त्यामुळं या विषयाला आम्हाला हात घालावा लागला. आम्ही जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेनुसार महाबोधी महाविहार हे बौद्धांचं स्थळ आहे, बौद्धांचं तीर्थक्षेत्र आहे आणि ते बौद्धांना मिळालं पाहिजे, ही आमची याच्यामधली महत्त्वाची भूमिका आहे आणि हिला संपूर्ण देशभरातून पाठिंबा मिळतोय. त्याच्यासाठीचा म्हणून एक आंदोलनाचा भाग म्हणून येत्या 14 तारखेला महाराष्ट्रामधल्या मुंबईमध्ये आम्ही संपूर्ण देशभरातील लोकांना आवाहन करून बोलावलेलं आहे. त्यांचं मोठं आम्ही आंदोलन घेतोय. आमची अपेक्षा अशी आहे की किमान स्वरूपामध्ये 2 लाख लोकांचा जनसमुदाय त्या दिवशी निश्चितच उपस्थित राहील, याच्यामध्ये शंका नाही आहे.